नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. उद्या जे सोळा तारखेला मैदान होणार आहे मित्रांनो, तुम्ही थंबनेल तर पाहिलंच असेल की बक्षिसाचा फेरविचार व्हावा हा आज आपला विषय आहे. विषय खूप सुंदर आहे. आपले जे कराडचं मैदान होणार आहे वडगाव मलकापूर येथे, आपले दमदार आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले, अतुल पर्व, भव्य दिव्य असं बैलगाड्याचं मैदान होणार आहे. तर यासाठी मित्रांनो बक्षीस जे ठेवलेलं आहे त्याच्यावरती आपण नजर मारू आणि कशा पद्धतीने बक्षीस पाहिजे होतं हेही पाहू आपण, आणि मैदानाचा अपडेट पण पाहू की या ठिकाणी कशा पद्धतीने फाटी आहे आणि फाटी आता साडे चौदा फुटाची फाटी आहे. तर चला आपण बघूया या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, हे बक्षीस आहे. पहिलं पाच लाख, दुसरं तीन, एक, ऐंशी, पन्नास, एक्केचाळीस आणि तीस. टोटल रक्कम होते मित्रांनो ही अकरा लाख रुपये. तर याच ठिकाणी जर पाच लाखाच्या ऐवजी पहिलं बक्षीस जर चार लाख ठेवलं आणि दुसरं जर दोन लाख ठेवलं आणि शेवटची जी पाचही बक्षीस आहेत एक एक लाख ठेवली तर मित्रांनो सहा आणि पाच हे अकरा लाख रुपये होतात. परंतु या ठिकाणी ज्या फायनलमध्ये ज्या गाड्या सातव्या, पाचव्या, सहाव्या नंबरला राहतात त्यांना सुद्धा खूप मोठं समाधान होईल की एखादं मैदान जिंकल्यासारखं होईल. म्हणून आपण या ठिकाणी विषय असा घेतला की या बक्षिसाचा फेरविचार व्हावा. आता आपण पाहूया मैदान या ठिकाणी कसं सुसज्ज झालेलं आहे. हे पहा मित्रांनो, ही आहे फाटी, तब्बल साडे चौदा पंधरा फुटाची फाटी आहे आणि जो पल्ला आहे अंतराचा तो आहे नऊशे ते हजार फूट. काळी माती आहे मित्रांनो, याच्यावरती रोलिंग पण केलेलं आहे. या ठिकाणी उद्या सर्व नंदींचा कसपणाला लागणार आहे, ड्रायव्हरचा सुद्धा कस लागणार आहे, त्याची चलाकी या ठिकाणी त्याला वापरावी लागणार आहे. हे पहा, एकदम सपाट अशी फाटी आहे, सुंदर अशी फाटी आहे. हे बॅरियर गेट्स वगैरे सर्व लावून या ठिकाणी मैदान सज्ज झालेलं आहे. उद्या साडेआठला या ठिकाणी पहिला गट पळणार आहे आणि साडेपाचला या ठिकाणी फायनल होणार आहे असं नियोजकांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आजपासूनच त्या ठिकाणी गाड्या यायला सुरुवात झालेली आहे. प्रामुख्याने जालना वगैरे या ठिकाणी म्हणजे विदर्भातून वगैरे सगळ्या गाड्या यायला सुरुवात झालेली आहे. त्या ठिकाणी आयोजकांनी पाण्याची, जेवणाची आणि वाड्याची म्हणजे नंदींसाठी लागणारे जे खाद्य आहे सर्वांची या ठिकाणी सोय केलेली आहे. फक्त विषय होता तो बक्षिसाचाच, कारण मित्रांनो जो पहिला नंदी येणार आहे पाच लाखाच्या ऐवजी जर त्याला चार लाख मिळाले तरी काही सो म्हणजे चांगलीच मोठी रक्कम आहे. म्हणजे शेवटचं बक्षीस आहे सातवं, ते तीस हजार आहे, त्याला सुद्धा एक लाख रुपये मिळू शकतात. दुसऱ्या क्रमांकाचं आणि पहिल्या क्रमांकाचे फक्त एक एक लाख रुपये कमी करून त्या पाच याच्यात जर ते बक्षीस टाकलं तर पूर्ण ते बक्षीस आहेत एक एक लाखाचे होतात मित्रांनो. सर्व फायनलचे गाडा मालक खुश झाले असते. तर याच्यावर संयोजक आयोजकांनी जर तुम्ही व्हिडिओ जर शेअर केला तर याच्यावर फेरविचार होऊ शकतो, कारण असं बऱ्याच ठिकाणी फेरविचार झालेले आहेत. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के किमान दोन लोकांना शेअर करा, जेणेकरून तिथपर्यंत पोहोचेल असा. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब पण करा आणि इतरांना नक्की पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.